आता सगळ्यांना मी हे सांगत होते की एक फार मोठी क्रांती घडत आहे आणि त्याबद्दल लंडनला मी एक फार मोठं लेक्चर दिलेलं आहे. ती क्रांती हळूहळू गुप्त रीतीने घडत होती, पण आज ती तुमच्या मध्यात येऊन उभी आहे. ती तुमच्या मध्यात उभी आहे आणि तुम्ही त्याचे प्रतिनिधी आहात. कोणी जर हिंदू झाला तर तो भगवे झेंडे घेऊन भांडायला निघतो. कोणी जर बुद्धी बुद्धी झाला म्हणजे बुद्ध झाला बुद्ध झाला म्हणजे बुद्ध म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ज्यांनी प्रकाश प्राप्त केला तो बुद्ध, पण जो आपल्याला बुद्ध म्हणवतो तो दुसरे झेंडे घेऊन निघतो. पण जो सहजयोगी आहे तो मात्र कोणते झेंडे घेऊन निघत नाही, त्याचं स्वतःकडेच लक्ष असतं. आता आपल्या भारतामध्ये पहिलं लक्ष म्हणजे माझी बायको ठीक नाही, मग माझ्या मुलाला नोकरी नाही, मग माझा नवरा असा, आणि त्याच्यातनंच निघणं कठीण. आणि त्यातून निघाल्यानंतर मग आपले डोळे जराशे इकडे तिकडे आपण पाहा पाहायला सुरुवात केली तर त्या डोळ्यांना दिसतं की आजपर्यंत आम्ही जे काही करत आलेलो होतो ते किती शूद्र दृष्टीने केलेलं आहे, किती कोती दृष्टी आहे. आमचं लक्ष कुठे असतं? इतक्या कोत्या दृष्टीने आम्ही सहजयोगी कसे होणार? अहो, ज्यांना सर्व जगावरती छाया पसरवायची आहे आणि ज्यांना सर्व जगाला आनंद द्यायचा आहे, हे असे टिमटिमणारे दिवे काय कामाचे? जसे समुद्रावर मोठे मोठे लाईट हाऊस असतात तसे तुम्ही झाल्याशिवाय आमचा सहजयोग तरी काय कामाचा? पण त्यात सुद्धा इतकी शूद्रता आहे आणि ती शूद्रता बघून कधी कधी मला फार आश्चर्य वाटतं. मी आज यांना जसं सांगितलं तसं आपल्याला सांगते की लग्नासाठी मुलींना म्हटलं की मुलांना म्हटलं, मला मराठीच मुलगी पाहिजे, मराठाच मुलगा पाहिजे, असं का? आणि मग तो ठाठा करेल तेव्हा काय होणार आहे तुमचं?
तेव्हा मग माताजी हे असं झालं आणि तसं झालं म्हणून परत दुसरं रडगाणं. मग आमचं असं आहे माताजी, आम्हाला उपास नाही सोडतायत. मग मरा उपाशी, मला कशाला सांग. मी म्हणते चांगलं जेवा व्यवस्थित आरामात राहा, तर मला हे सांगायचं नाही माताजी आम्हाला उपास सोडता येते. म्हणजे काय उपास म्हणजे काय, काय साप आहे किंवा विंचू आहे का जो अंगावर चढलाय का उतरतच नाही तो. अशा तऱ्हेच्या नाना तऱ्हेच्या शूद्र आणि अत्यंत संकुचित प्रवृत्तीमुळेच आज सहजयोगात सुद्धा आपल्या देशातले लोक प्रगती करू शकत नाही. म्हणजे हे लोक म्हणतात तुम्ही संत साधू आहात कारण तुम्ही फार भोळे आहात असं त्यांचं मत आहे. असं ती ना आहो आहात म्हणजे माझं काही दुमत नाही आहे, पण सहजयोगाला नुसता भोळेपणा असून चालत नाही. पहिल्यांदा सुबुद्धी पाहिजे आणि समजलं पाहिजे की आज आपण कोणत्या धारेवर उभे आहोत. ह्या शूद्र कल्पना, आम्हाला लग्न करायचं असलं तर आम्ही आमच्याच जातीत करू, तसे आम्ही सहयोगी आहोत, सहयोगी चालेल. चालेल म्हणजे हा शब्द फार जास्त आहे आपल्याकडे. चालेल कोणची गोष्ट चालेल म्हणजे तुम्ही कुठल्या राजेसाहेब चालेल प्रत्येक गोष्टी म्हणायला, पण हे चालेल हा शब्द सहजयोगातनं गेला पाहिजे. चालेल म्हणजे काय, ठीक आहे किंवा नाही असं म्हणण्याऐवजी चालेल म्हणजे सगळे शिवाजी महाराजच की नाही. ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे की आज आपण सहजयोगात आलो ते फक्त स्वार्थासाठी म्हणून नाही आलो, स्वतः आम्ही काय मिळवलं त्यासाठी नाही आलो. माताजींनी आम्हाला जे काही दिलेलं आहे तेवढ्यासाठी की आम्ही दुसऱ्यांना दोन्ही हात उघडून दिलं पाहिजे आणि लोकांना ह्याचा आनंद दिला पाहिजे, ह्याचं सौख्य दिलं पाहिजे, ते प्रेम दिलं पाहिजे. पण अशा संकुचित दृष्टीच्या लोकांना सहजयोग कसा साधणार? आणि मग माताजी माझ्या कमरेत दुखतंय, माझ्या पाठीत दुखतंय, माझ्या हातात दुखतंय, दुखणारच. परवा मी नोकरीत असं झालं, तिथे गेलो तर तसं झालं, होणारच. की तुम्ही आईच्या छत्रछायेत बसण्याच्या लायकीचे आहात का, हा विचार केला. ह्या शूद्र कल्पना आणि संकुचित गोष्टी सोडून आज मी म्हणते की तुम्हाला रणांगणावर उतरायचं असलं तर तुम्ही घरात माझी भाजी पोळी झाली की नाही हा जर विचार करत बसला तर कसं दिसेल. तेव्हा आपलं व्यक्तित्वच वाढवलं पाहिजे. आणि जसं म्हटलंय मन करा थोर, आपण ह्या धर्माचे त्या धर्माचे कोणत्याही धर्माचे नाही आहोत. धर्म आमचा आहे.
आम्ही कोणत्याही धर्माचे नाही, आम्ही योगी जन आहोत, आम्हाला काय धर्म, आम्ही धर्मातीत आहोत. हे थोतांड घेऊन जे धर्म वाग चाललेले आहेत ते संपवण्याचे आता दिवस येऊ देत. निदान तुमच्या मुलांना तरी त्याचं सौभाग्य लाभू देत. अनेक तऱ्हेच्या आपल्या ज्या शूद्र कल्पना आहेत त्या काढून टाकल्या पाहिजे. जोपर्यंत त्या सर्व शूद्र कल्पना आपण सोडून टाकणार नाही तोपर्यंत, जसा पतंगाला तुम्ही जर एखादा दगड लावला तर तो उडू शकत नाही, तसंच तुमची उड्डाण घडू शकत नाही. आमच्याच्यानी जेवढं झालं आम्ही केलंय. ह्या संबंध अशा परिस्थितीत सहजयोग उभारला आणि आपल्याला सगळ्यांना परमेश्वराच्या साम्राज्यात आणलेलं आहे. पण तिथे बसण्याची लायकी पाहिजे, विचार स्वातंत्र्य पाहिजे. कोणाने दिलेले विचार की मी ह्या कुळात जन्मले म्हणून मी काहीतरी शहाण्णव कुळी मराठा झालो किंवा मी ब्राह्मण झालो, अशा आपल्यावरती सगळे आरोप करून पताके लावून फिरण्याची सहजयोगाला लाज वाटली पाहिजे. मी सहजयोगी आहो, मी स्वतंत्र आहे, मी स्वच्या तंत्रावर चालणार आहे. तुम्ही मला काहीतरी सांगितलं तरी मी ते ऐकणारा नाही. मी स्वच्या तंत्रावर उभा आहो, माझं स्वच तंत्र चालू झालेलं आहे आणि तुम्ही मला काही शिकवू नका. ह्या सर्व नात्या गोत्यातून निघून आणि ह्या सर्व चिखलातून निघून जोपर्यंत तुम्ही कमळासारखे वर येणार नाही तोपर्यंत तुमचा काहीही उपयोग मला नाही आणि माझा तुम्हाला नाही. आता जर आम्ही एखादीशी मोहीम काढली की म्हणजे पुण्याला चलो सावरकर पुतळा, म्हणजे मग हिंदीमध्ये म्हणतात बरं का पुतळा, काय करायचं जाऊन तिथे, तर हजारो लोक निघतील. वैमनस्य जर शिकवायचं असतं तर हजारो लोक, हजारो बायका निघतील, धावत पळत सुटतील, कारण वैमनस्य आहे ना. पण प्रेमाच्या दरबारामध्ये म्हटलं हे सगळं सोडून आणि अलंकृत व्हा, त्याला तयारी नाही. ते सगळं गचाळ अंगावर घालूनच बसायचं, आम्ही अमके ना आम्ही तमके.
ह्या परिस्थितीला तोंड देऊन आज आपण सहजयोगात उभे आहोत. ते डळमळीत नसलं पाहिजे, ते भरभक्कम असायला पाहिजे. इतकंच नव्हे पण असे लोक आज उभे केले पाहिजेत की हजारो आपण महात्मा गांधी उभे केले, हजारो आपण लेनिन उभे केले आणि हजारो आपण एब्राहम लिंकन सारखी माणसं उभी केली आहेत असं लोकांनी म्हटलं पाहिजे. तुमच्या त्यांच्यात काहीच फरक नाही आहे. नाक, तोंड, हातपाय तेच असतात, फक्त आत्म्याचा प्रकाश कुठवर पोहोचला ते फरक. आणि आपण संत झालो, आम्ही संत आहोत. आम्ही संतांना हे सगळी म्हणजे व्याधी आहे, हे आमच्यासाठी कलंक आहेत, हे आम्ही मोडून काढणार, तोडून काढणार, जाती पाती सगळं काही आम्ही विसरणार. असा निश्चय जोपर्यंत तुम्ही करत नाही सहजयोगात तुम्हाला काही लाभ होणार नाही आणि आमच्यासाठी सुद्धा तो एक त्रासच आहे. विशाल झालं पाहिजे. समुद्र कोणत्याही किनाऱ्यावर गेला तर कोणी असं म्हणत नाही की आमचा अलिबागचा समुद्र आहे किंवा मुंबई समुद्र. समुद्र हा समुद्र आहे, तसा संत हा संत आहे. संतांची जी लक्षणं आहेत अनेक, त्यातलं मुख्य लक्षण म्हणजे हे आहे की अशा कृत्रिम तऱ्हेच्या लहान लहान शूद्र सीमांच्या पलीकडे त्यांची दृष्टी असते, नितांत प्रेममय. तेव्हा सहजयोगांना एक आव्हान म्हणून म्हणा, आज सबंध जगाचं आहे की बघतो आम्ही तुम्ही काय करून दाखवता ते, तुम्ही कोणते दिवे पाजळणार ते आम्ही बघणार आहोत. आम्ही अमुक, आम्ही तमुक, ते तमुक, तुम्ही कोण बघूया. मग आम्ही काय करायचं? नुसता हा बुद्धीचा भ्रम तो काढून टाकला पाहिजे. कुंडलीच्या दमावर तुम्ही काढू शकता. आज माझा जय जयकार करता आदिशक्ती म्हणून कबूल आहे, मी कबूल करायला तर आहोत बा, पण हा फायदा काय? जर आमच्या जय जयकारात तुम्ही सर्व विश्व हे आमच्या आईच्या पायाखाली आहे आणि तिनेच केलेलं हे विश्व आहे आणि त्या विश्वातले आम्ही विशेष सहयोगी आहोत असा जर विचार ठेवला तर स्वतःची कल्पनाच बदलून जाईल आणि स्वतःबद्दल ज्या ज्या चुकीच्या कल्पना आहेत त्या नीट होऊन आपापसामध्ये प्रेम इतकंच नव्हे तर एक प्रचंड शक्ती आपापसामध्ये वावरत आहे ह्याची जाणीव तुम्हाला होईल. आणि आम्ही एका मोठ्या शक्तीने एकत्र आलेले आहोत आणि ह्या शक्तीनेच आमचा उद्धार होणार आहे असं तुमच्या लक्षात येईल.
आज यहाँ कुछ हिंदी भी जानने वाले लोग आए हैं, इसलिए आ, मैं हमेशा मराठी लोगों से कहती हूँ कि आप लोग हिंदी सीखने का प्रयत्न करें क्योंकि आपकी राष्ट्रभाषा है. लेकिन हिंदी वालों से भी कहना पड़ेगा थोड़ा बहुत अगर मराठी सीख लें तो अच्छा है. हालांकि मराठी भाषा मैं सोचती हूँ कि बहुत प्रगल्भ है और इसकी गहराई किसी भी भाषा में नहीं पाती. हाँ, एक संस्कृत छोड़ दीजिए, उसके बाद कोई सी भी जो बोलचाल की भाषा है उसमें कुंडलिनी के लिए मराठी भाषा बहुत ही सुगम और बहुत उपयोग में आने वाली. तो भी हिंदी भाषा का भी स्थान बड़ा ऊंचा है और हिंदी भाषा को सब मराठियों को जानना चाहिए. उसी प्रकार आप लोगों को भी एक मराठी भाषा सीखना मुश्किल नहीं होनी चाहिए. तुम्ही सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे की आमची आई एक फार मोठी क्रांती जी सर्व विश्वाला व्यापून टाकेल अशा तऱ्हेची एक फार मोठी क्रांती करत आहे आणि त्याचे आपण एक अंग प्रत्यंग आहोत. परमेश्वर आपण सर्वांना आशीर्वाद देते. May God bless you all.